पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 299व्या जयंतीनिमित्त मोठ्या उत्साहात सोलापूर शहरात जयंती साजरी होत असते. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 3 भवानीपेठ घोंगडे वस्ती येथे माजी सभागृह नेते माजी नगरसेवक सुरेश पाटील यांच्या निवासस्थानी धर्मरक्षक पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्ताने भव्य रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवण्यात आला. यावेळी धर्मरक्षक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे पूजन 10वीत उत्तीर्ण झालेल्या अंकिता कमलापुरे आणि पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी पतसंस्थेचे चेअरमन नागनाथ कोळेकर, प्राध्यापक अशोक निंबर्गी यांच्या हस्ते, तर शिवराय हांडे, माजी सभागृह नेते सुरेश पाटील, सिद्धराम तेगेली, लिंगप्पा पुजारी, शरणप्पा डोळे, सायबण्णा मुडल, बंडोबंत डोळे, अशोक जेनोरे, सिद्धराम हळ्ळी यांच्या प्रमुख उपस्थितीत पूजन होऊन रक्तदान शिबिरास प्रारंभ झाला. या दरम्यान मल्लेश मासरेडी, अर्जुन पांढरे, जगन्नाथ बंडकर खांडेकर, अशोक कोळेकर, शिवा ढोकळे, सत्यनारायण बोगा यागारू, सायण्णा घालपल्ली, बसवराज पाणी, बसवराज तेगेल्ली, विश्वनाथ मनकल, राजू पुजारी, राजू कोरे, तायप्पा पुजारी यांची प्रमुख उपस्थिती होती. सध्या सोलापूर शहरात उन्हाचे तापमान जास्त असल्याकारणाने रक्ताचा मोठ्या प्रमाणात तुटवडा असल्याने काही रक्तपेढ्यांना आव्हानामुळे रक्तदान शिबिर घेण्यात आले. या रक्तदान शिबिराचे आयोजन झाले. गेल्या 21 वर्षांपासून प्रभाग क्रमांक 3 माजी नगरसेवक सुरेश पाटील यांच्या निवासस्थानी धर्मरक्षक पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत असते. यंदाच्याही वर्षी रक्तदान शिबिर ठेवण्यात आले. या रक्तदान शिबिरात 275 जणांनी रक्तदान देऊन सहकार्य केले. या रक्तदान शिबिरात अक्षय ब्लड बँक त्याचबरोबर मेडिकेअर ब्लड बँक यांचे सहकार्य लाभले. यावेळी बिरुलिंगेश्वर धनगर समाज संघटना आणि जेमिनी सांस्कृतिक क्रीडा बहुउद्देशीय संस्थेचे सर्व पदाधिकारी, सभासद यांनी या रक्तदान शिबिर यशस्वी होण्यासाठी मोठ्या प्रमाणात सहकार्य केले. यावेळी मुदका कर्ली, विनायक पाटील, अशोक मच्चा, प्रवीण बत्तुल, बापू येळकोटे, गंगाधर डोळे, युवा नेते बिपिन पाटील, पवन तागारे, विजय कोळी, चिदानंद मासरेडी, संतोष कर्ली, सिद्धराम मनकल, लिंगराज मासरेडी, सिद्धू कर्ली, नवीन गोटीमुकुल, यशवंत पुराणिक, सिद्धराम डोळे, नागेश डोळे, कुमार शिरसीकर, प्रशांत कलशेट्टी, महेश मलुरे, संदीप पाटील, प्रवीण कॅरमकोंडा, संतोष कोळी, रवी मनकल, श्रीकांत मनकर, मल्लीनाथ कोळी, पप्पू दळगे, अविनाश सोळगी, सिद्धरूढ गंदाळकर, आमिर शेख, गौस इनामदार, रजाक नालवर, अफसर नालवर आदींनी परिश्रम घेतले. या रक्तदान शिबिराशी अधिक माहिती माजी नगरसेवक सुरेश पाटील यांनी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.